असं पिक्चरची शूटिंग होती, म्हणजे गाण्याची. मग आम्ही जवळजवळ 7-8 जण गेलो, गावातले पोरं वगैरे गेलो. तर गेलो केंद्र म्हणून गाव आहे तिथं. तिथं आमची एक चुलत बहीण पण आहे. तिथं गेलो आणि गाण्याचं शूटिंग होतं, बाकी शूटिंग झालं होतं तिथं. तर मग आम्हाला आम्ही जवळ दिवसभर नाचवलो त्या हिरो जो होता तो मेन पाहत आहे. आणि दिवसभर शूटिंग केली गेली आणि त्यानंतर तो पिक्चर आला, पण त्यात आम्हाला काय दाखवलंच नाही. थोडं थोडं 1 सेकंद वगैरे, 2 सेकंद वगैरे दिसलो होतं. ते गाण्यात पण बघत होतो आम्ही, गाणं आलं भाऊ पण ते गाणं होतं. मग त्याच्यानंतर परत हे झालं, मग परत हे चालूच होतं. मग त्याच्या थोड्या दिवसांनी परत ते चालू असताना मग एक दिवस आमच्याच दर्ग्याच्या इथं एक पिक्चर शूटिंग आणि त्या लग्न मुबारक मुबारक नाव होतं. लग्न मुबारक पिक्चरमध्ये त्यांना दर्ग्यावर शूटिंग घ्यायची होती. तर ती मग मी तिथे गेलो आणि मी काम मागितलं मग. तर मग 2-4 जणांनी आग्रह केला, मला दिला त्यांनी रोल. मग तो रोल असा होता की जे आमचे इथं हार वगैरे आहेत ना का दर्ग्यावरती, ते हार वगैरे म्हणजे त्याला आमच्या इथे शेरे म्हणतात, ते शेरे हिरोला देण्याचं काम होतं. मग ते मी दुकानात बसताना दाखवलंय, आमच्या इथल्या गारमाळकरांच्या दुकानात बसताना, दर्ग्यापाशी दुकान आहे, दुकानापाशी बसलोय आणि मग मी ते जो हिरो येतो ना त्याला शेरा देता नाही आणि मग ते तेवढंच एक 5 मिनिटाचा रोल असेल मग तो झालेला आहे. मग त्याच्यात मी पिक्चरमध्ये दिसलोय लग्न मुबारक, मग चांगला दिसलोय एकदम, टोपी बिपी दिली होती घालायला असं. आणि मग आवड होत गेली, मग तिथून पुढे हळूहळू चालूच राहिलं. आणि त्याच्यानंतर एक दोन असं चालूच होतं. एका ह्याच्या ह्याला जीवन आहे नाव, हे ह्याच्यात त्यात आपल्या सिंह रोडला विठ्ठलाचं जे मंदिर आहे तिथं ते एक म्हणजे भक्तिगीत होतं, पिक्चरच होतो ते भक्तिगीत, त्यात पण बाजूला असं टाळ बिळ वाजवताना वगैरे. आणि ते झाल्यानंतर असे एक 4-5 कामं केल्याच्या नंतर मग 2018ला लग्न होतं म्हणजे असं. लग्न झाल्यानंतर मग मी थोडंसं हे कमी झाला माझा, एक दोन वर्ष गेले. त्यानंतर कोरोना चालू झाला 2020ला. मग असे बरेच दिवस गेले गेले. नंतर मग हे आवडतीच होती, पण मग तो आमच्यातला एक जण आमचा भाऊ आहे सौरभ कोंडे म्हणून, त्याने मग त्यावेळेस टिकटॉक वगैरे आलं होतं 2020.
तर तो काय म्हणला मग इकडे काय होत नसेल तर आपल्याला त्यांनी माझ्या टिकटॉकला माझं ज्यावेळेस अकाउंट पण नव्हतं टिकटॉकला, म्हणजे तर तो म्हणला की त्याच्यावर व्हिडिओ, त्याने त्याच्यावर व्हिडिओ केल्या माझ्या त्याच्या त्या अकाउंटवर टिकटॉकला सोडलं. ते असे का 10-15 व्हिडिओ, 8-10 व्हिडिओ असतील, लय पण नव्हते.
टिकटॉक मध्ये आपण काय प्रयोग केला?
नाही नाही नाही, मग ते सांगतो ना. तर मला पण त्यातलं काय माहिती नव्हतं एवढं. पण त्यानेच त्याच्या मोबाईलवरून व्हिडिओ काढून त्याच्या अकाउंटवरून एक माझ्या 7-8 व्हिडिओ होत्या ते सोडल्या होत्या. ते झालं. मग त्याच्यानंतर मग इंस्टाग्राम चालू झालं. इंस्टाग्रामला रील्स पण चालू झाले. त्याच्यानंतर पण जवळजवळ आहे ना एक वर्ष माझं अकाउंट नव्हतं इंस्टाग्रामला. नंतर मला बरेच जण म्हणले, अरे इंस्टाग्रामला अकाउंट काढ, व्हिडिओ तर नाही नाही ते फेमस व्हायला लागले आहेत. मग सूरज चव्हाण वगैरे सगळे चांदणी वगैरे नाही का, त्यांचं ट्रेंड चालू झाला होता. नाही नाही म्हणत, नाही नाही म्हणत, एक दिवस वर्षभराने फार मी इंस्टाग्रामला अकाउंट काढलं आणि मग हळूहळू व्हिडिओ करायला लागलो. पण ते त्यांच्यात चालत नव्हते व्हिडिओ, मला मग बाकीची माहिती होती. पण जे आम्ही जे कलाकार हिरो मंडळी होतो ना, त्यांना पण ते नीट जमत नव्हतं म्हणजे व्हिडिओ काढले. तर मग तिथून मग हळूहळू म्हणलं ह्यात तरी चालू ठेवू आपलं, जसं काम मिळेल तसं मिळेल. मग थोडंफार इकडं तिकडं भेटलं काम तर करायचो आणि मग ह्याच्यावरूनच व्हिडिओ करायला लागलो. मग पहिले पहिले चालतच ना, 200 आणि 300 व्ह्यूज भेटायचे. मग मी टोल नाक्यावर पण कामाला होतो आमच्या इथं. मग त्याच्याबरोबर हे करायला लागलो. त्याच्या आधीच्या काळात मी बरंच वर्ष टेम्पो चालवला आहे. 2015 ते 20 20 22 ते 20 आला पण टेम्पो परत टोल नाक्यावर थोडं म्हणलं इथं करूया का. तर ते असताना मग व्हिडिओ पण काढायचो. व्हिडिओ काढता काढता मग 200, 400, 500 असे असे ते जवळजवळ आत्ता म्हणजे आत्ता सांगतो लेटेस्ट. मग सगळे म्हणायला लागले, अरे मोबाईल काय आहे, मोबाईल हे ते नाही काय त्यात नाही व्हिडिओ. मग नंतर मग हळूहळू ते वाढायला लागलं. मग आत्तापर्यंत पण व्हिडिओ व्ह्यूज वाढत नव्हते. म्हणलं एक ना एक दिवस तरी व्हिडिओ चालेल नाही का, दुसरं काय आता मग करणार ना, म्हणजे एवढे दिवस घालवले. आता 2014 निम्म वर्ष पकडलं तर आता 2025 चालू झाले, म्हणजे जवळजवळ 10, 8, 9, 10 वर्ष घालवली होती. म्हणून म्हणलं आता आपण पण जमणार नाही, नाही का. कधी कधी कंटाळा पण आलेला आहे की असं वाटलं हे बाद झालं नाही का? काय विनाकारण वेळ वायाला घालवतोय असं बी वाटायचं, हे बाद झालं नाही का. फक्त एकच होतं की मी घरातलं सगळं बघून म्हणजे काम बघून हे करत होतं, त्यामुळे थोडंसं मला थोडा आधार होता. बाकी काहीच हे नाही आहे. म्हणजे फार मी वैतागलो होतो माझं फार असं पण झालं. म्हणजे अजून पण तसंच आहे, म्हणजे अजून तरी अजून तरी चाललेलं आहे. हे चालू ठेवलं. मग आधीमध्ये एखादी व्हिडिओ चांगली पण चालायची एकदम, म्हणजे 3-4 हजार व्ह्यूज पण जायचे, असं पण व्हायचं. पण ते आता हळूहळू अजून चालूच आहे, असं चालू आहे. आणि आता.